असेल, जिथे जिथे धार्मिक कट्टरता, जातीगत कट्टरता, वंशागत कट्टरता आली, ते देश बर्बाद झालेले आहेत. आणि आमच्या इथे ते धार्मिक कट्टरता आणण्याचा प्रयत्न जो केला जातो, जो आबाद देश आहे त्याला बर्बाद करण्याच्या विरोधात आमच्या ज्या परिवारांनी सॅक्रिफाय केलं, स्वातंत्र्यासाठी माझे मोठे वडील गेले, समतेसाठी माझा भाऊ गेला. बाबासाहेबांचा लढा तो समतेसाठी लढा होता आणि त्याच्यासाठी माझा भाऊ गेला. आम्ही बलिदानावर बलिदान दिलेले लोक आहोत आणि आम्हाला वाटत नाही की हा देश बर्बाद व्हावा, कारण इथे रक्त दिलेलं आहे आम्ही, या देशासाठी आम्ही आमचं रक्त दिलेलं आहे. ज्या लोकांनी कधी बोट स्वतःच कापून घेतलं नाही ते लोक आम्हाला देशभक्तीची सांगतात, देशभर देशभक्ती कशी असावी, देशप्रेम कसं असावं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते हिंदू मुस्लिम आणतात. बांगलादेश कुठे, श्रीलंका कुठे, आणि आमच्या इथे हिंदू मुस्लिम सुरू होतं. कुठल्याही याच्यामध्ये हिंदू मुस्लिम अँगल आणणं, कुठल्याही याच्यामध्ये जातीगत अँगल आणणं, दलित सवर्णाचा अँगल आणणं हे देश बर्बाद करण्याचं लक्षण आहे. म्हणून आमचा इतिहास, कारण ज्याचा इतिहास लोकांना माहीत असतो त्याचंच वर्तमान असतं आणि त्याचंच भविष्य घडू शकतं. आमचा इतिहास पुसण्याचा जो प्रयत्न केला जातो, वारंवार प्रयत्न केला जातो, तो इतिहास लोकांसमोर यावा म्हणून हा सगळ्या कलाकारांनी तयार केलेला एक थीम आहे आणि त्या थीम नुसार आम्ही हे प्रयत्न करतोय की आमचा इतिहास सगळ्यांना माहीत व्हावा या देशाचा. मी माझ्या परिवाराचा इतिहास सांगायसाठी नाही, आपण त्यावेळेस ज्यावेळेस जिथे पाहाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आम्ही ते शेर अली आफ्रिदी पासून अठराशे सत्तावन्न पासून सगळ्या लोकांना सांगणार आहोत. सगळं इतिहास जेवढा तीन तासात सांगू शकतो तेवढा सगळा इतिहास आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. आणि खरा इतिहास समजला पाहिजे. खोटा इतिहास म्हणजे अंदमान निकोबार मध्ये शेर अली आफ्रिदीनी लॉर्ड मेयोचा बारा त्याच्यासोबत गाडीगार्ड असताना त्याचा गळा कापला. व्हाईसरायचा याचा अर्थ होतो आताचा राष्ट्रपती, त्याला स्वतंत्रवीर म्हणत नाही आम्ही, त्याचा कोणाला इतिहास माहिती नाही. आणि जसे नवीन नवीन नकली नकली लोक येतात आणि त्यांना कोणत्या कोणत्या पदव्या देऊन आम्ही समोर आणतो. याच्या विरोधात मला असं वाटतंय की आपल्याला इतिहास माहिती करायला पाहिजे.
आम्ही हुतात्मा कृतज्ञ कृतज्ञता दिवसाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपणास माहिती देण्याकरता जमलेले आहोत. इथे माहिती देण्याकरता आलेल्या काकडे परिवाराचे आज जो काकडे परिवाराचा स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेच्या लढ्याचा वारसा पुढे चालवत आहेत ते अविनाशजी काकडे आहेत. सोबत पराग भावसार साहेब आहेत, अनिता मसराम मॅडम आहेत, राजूभाऊ मिश्रा आहेत, संतोष भुजाडेजी आहेत, संजय भाऊ फुलट आहेत, श्री मारोतराव गोरलेवार साहेब आहेत आणि मी आनंद मांजरखेडे असे आम्ही आपणा सगळ्यांसमोर आलेले आहोत. मी सर्वात पहिले तुम्हाला अमर शहीद कृष्णराव काकडे यांच्याविषयी थोडीशी माहिती देतो. अमर शहीद कृष्णराव काकडे हे लाल सेनाचे बिगुल मास्टर होते. मगनलाल बागडी साहेब यांनी जी हिंदुस्थानी लाल सेनेची स्थापना केली होती त्यात ते बिगुल मास्टर होते. आणि एकोणीसशे बेचाळीसचा जो आपला भारताचा तिसरा लढा आपण म्हणू शकतो, अठराशे सत्तावन्नचा जर आपण झिरो एक लढा धरला की अठराशे सत्तावन्नच्या लढ्यात भारतीयांनी भारतीयांनी भारतीयांवर राज्य करावं याकरता जो आपण इंग्रज सत्तेविरोधात लढा दिलेला होता आणि संस्थानिकांसोबत लोकांनी सुद्धा त्या लढ्याला पाठबळ दिलेलं होतं. त्या लढ्यानंतर काँग्रेसची जी स्थापना झाली आणि एकोणीसशे वीस ला जालियनवाला बागच्या हत्याकांडानंतर होमरूल लीगच्या चळवळीनंतर जेव्हा गांधीजींकडे काँग्रेसचं पूर्णपणे बागडोर गेली आणि त्यांनी असहकार चळवळ जी एकोणीसशे एकोणवीस ते एकोणीसशे बावीस चालवली, चौरी चौराच्या घटनेमुळे त्यांनी ती थांबवली आणि त्यानंतर परत एकोणीसशे तीस ला आपला मिठाचा जो सत्याग्रह झाला आणि मिठाच्या सत्याग्रहासोबत जो आपण सविनय कायदेभंग सविनय अवज्ञेचा जो काय लढा आपला लोकलढा झाला, त्यानंतर एकोणीसशे बेचाळीसला दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी एकोणीसशे चाळीस ते बेचाळीस मध्ये जी भारत छोडो आणि चले जाओ आंदोलनाची पार्श्वभूमी होती, तेव्हा आपल्या अमर शहीद कृष्णराव काकडे यांनी स्वतःच्या जीवनाचं इंग्रजांच्या सत्तेसमोर बलिदान दिलं आणि ते बलिदान असं दिलं की आज लोक आपल्याला कदाचित सत्तर वर्षांनी सांगतात की वंदे मातरम म्हटलं पाहिजे, त्या काही इंग्रज सत्तेसमोर त्यांनी वंदे मातरम आणि इन्कलाब जिंदाबाद आणि तो गोरा सोल्जर जेव्हा त्यांना म्हणाला की तुम्ही इथून जायला पाहिजे तर तो म्हणे मी इथनं जाणार नाही आणि त्यांनी आपले शर्ट उघडून छाती दाखवली आणि छातीवर गोळी खाऊन त्यांनी बलिदान दिलं. आणि असे हजारोच्या संख्येने बलिदान देणारे लोक होते आणि हजारोच्या लाखोच्या संख्येने इंग्रज सत्तेविरोधात लढणारे लोक होते, त्याच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. या काकडे घराण्यामध्ये हा स्वातंत्र्याकरता बलिदान दिलेला माणूस. त्यानंतर यांचे दुसरे एक काका होते ते किशोर काकडे.